हिंदुस्थानाला, महाराष्ट्राच्या गोरगरिबांना,
महाराष्ट्राच्या गोरगरिबांना,
महाराष्ट्राच्या गोरगरिबांना.
महाराष्ट्राच्या गोरगरिबांना.
भूक लय लागली वाटतं. वर्दी ऐकून त्यांना आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
वर्दी ऐकून त्यांना आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
वर्दी ऐकून त्यांना आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
वर्दी ऐकून त्यांना आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नववीचा काळ,
नवव्या दिवशी नववीचा काळ,
नवव्या दिवशी नववीचा काळ,
नवव्या दिवशी नववीचा काळ.
सरस्वती घाले भीमाला माळ,
सरस्वती घाले भीमाला माळ,
सरस्वती घाले भीमाला माळ.
सरस्वती घाले भीमाला माळ.
दलित जनतेचा उजळा काळ, जो बाळा जो जो रे जो.
दलित जनतेचा उजळा काळ, जो बाळा जो जो रे जो.
दलित जनतेचा उजळा काळ, जो बाळा जो जो रे जो.
दलित जनतेचा उजळा काळ, जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी दावा केला,
दहाव्या दिवशी दावा केला,
बाबासाहेब जाऊन आला,
बाबासाहेब जाऊन आला,
बाबासाहेब जाऊन आला.
बाबासाहेब जाऊन आला.
दलित जनतेला आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
दलित जनतेला आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
दलित जनतेला आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
दलित जनतेला आनंद झाला, जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी अकरावी कीर्ती,
हळूहळू हे करा की.
अकराव्या दिवशी अकरावी कीर्ती,
अकराव्या दिवशी अकरावी कीर्ती.
अकराव्या दिवशी अकरावी कीर्ती.
विसरला बघा आता, चुकला. सोन्याची आरती
हाती घेऊन सोन्याची आरती,
हाती घेऊनी सोन्याची आरती.
हाती घेऊन सोन्याची आरती.
बारा बाबासाहेबाचं दर्शन घेती, जो बाळा जो जो रे जो.
बाबासाहेबांचं दर्शन घेती, जो बाळा जो जो रे जो.
बाबासाहेबाचं दर्शन घेती, जो बाळा जो जो रे जो.
बाबासाहेबांचं दर्शन घेती, जो बाळा जो जो रे जो.
आता बारा विसरलं. आता नाव सांगा आणि पुकारा.
नाव काय बाळाचं?
अथांश. अथांश.
अथांश. बाळाचं नाव अथांश ठेवलेलं आहे.
अथांश.
सगळ्यांना ऐकायला आलं का?